एकोणीसशे नव्याण्णव सालची गोष्ट. त्या काळात शिवसेना महाराष्ट्रासह देशभरात विस्तार करत होती. त्या काळात महाराष्ट्रात शिवसेना भाजप युतीचे मुख्यमंत्री म्हणून मनोहर जोशी विराजमान होते. अशावेळी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून मनोहर जोशींच्या नावे एक पत्र आलं. प्रिय मुख्यमंत्री, तुम्ही आता जेथेही असाल तेथे कृपया सर्व काही थांबवा आणि तात्काळ महाराष्ट्राच्या सन्माननीय राज्यपालांकडे राजीनामा सुपूर्त करा. कृपया त्यानंतर मला भेटायला या. मला भेटायला येण्यापूर्वी तुम्ही राजीनामा दिला असल्याची खात्री करा. अशा आशयाचं पत्र बाळासाहेब ठाकरेंकडून मनोहर जोशींकडे पोहोचलं. त्यानंतर मनोहर जोशींनी तात्काळ मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला आणि नारायण राणे महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री झाले. थोडा अलीकडच्या काळात येऊ. जून दोन हजार बावीस महाराष्ट्रात एका मागोमाग एक राज्यसभा आणि विधान परिषदेच्या निवडणुका लागल्या. दोन्ही ठिकाणी तत्कालीन सत्तेत असणाऱ्या महाविकास आघाडीचं पारडं जड होतं, पण दोन्ही ठिकाणी मविआला धक्का बसला आणि भाजपनं दिलेला अतिरिक्त उमेदवार निवडून आला. त्यानंतर लगेचच महाराष्ट्राचं राजकारण ढवळून काढणारी घटना घडली. शिवसेना नेते eknath shinde एका रात्रीत जवळपास चाळीस आमदारांना घेऊन मविआतून बाहेर पडले आणि त्यानंतर राजकारणात झालेली उलथापालथ आपण सर्वांनी पाहिली. त्यानंतर आला बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीसचा दिवस. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाणांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली. दुसऱ्याच दिवशी चव्हाणांनी भाजपचं कमळ हाती घेतलं आणि लगोलग त्यांना राज्यसभेची उमेदवारी जाहीर करण्यात आली. बघायला गेलं तर या तीनही घटना वेगवेगळ्या दिसू शकतात, पण या तिन्ही घटनांक्रमांमध्ये एक कॉमन मॅन आहे आणि आता हाच कॉमन मॅन आगामी काळात raj thackeray आणि पर्यायानं मनसेला महायुतीत सामील करून घेण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावू शकतो अशा चर्चा सुरू आहेत. तो कॉमन मॅन अनकॉमन असून तो अनकॉमन मॅन म्हणजेच आशिष कुलकर्णी. आता हे आशिष कुलकर्णी आहेत कोण आणि महाराष्ट्राच्या राजकारणातील विविध घटनांमध्ये त्यांनी काय महत्त्वाच्या भूमिका बजावल्यात तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी प्रणव ढमाले, तुम्ही पाहताय for the people news. Ashish Kulkarni हे सध्या भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष आहेत. कुलकर्णी यांनी शिवसेनेतून राजकीय कारकिर्दीची सुरुवात केली. राजकीय कारकिर्दीच्या सुरुवातीपासूनच त्यांनी शिवसेनेत आपली वेगळी ताकद निर्माण केली. स्वभावानं अगदी सौम्य असणाऱ्या आशिष कुलकर्णी अगदी अल्पावधीतच फायरब्रँड असणाऱ्या बाळासाहेब ठाकरेंचे जवळचे बनले. सुरुवातीला बाळासाहेब ठाकरेंनी मनोहर जोशींना लिहिलेल्या पत्राचा उल्लेख केला. त्या पत्रातील मजकूर स्वतः बाळासाहेबांच्या आदेशानुसार आशिष कुलकर्णींनी लिहिला होता असं सांगण्यात येतं. यावरून आशिष कुलकर्णी बाळासाहेबांच्या किती जवळचे होते याचा अंदाज येऊ शकतो. मात्र ज्यावेळी उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेची सूत्र हाती घेतली त्यावेळी उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण करत आशिष कुलकर्णींनी शिवसेना सोडली आणि काँग्रेसमध्ये प्रवेश केला.
दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत सहा लोकसभा जागा जिंकण्याची जबाबदारी काँग्रेसनं आशिष कुलकर्णी यांच्यावर सोपवली होती. त्यांनी पक्षाला सहा जागांवर विजय मिळवून दिला आणि काँग्रेस पक्षश्रेष्ठींचा विश्वास संपादित केला. त्यानंतर त्यांच्यावर विधानसभा निवडणुकीची जबाबदारी देण्यात आली. आशिष यांनी पुन्हा आपल्या रणनीतीच्या जोरावर पुन्हा एकदा काँग्रेसला विजयापर्यंत नेलं. त्यांचं कौशल्य पाहून काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी यांनी त्यांचे तत्कालीन राजकीय सल्लागार अहमद पटेल यांच्यासोबत काम करण्यासाठी आशिष कुलकर्णींना दिल्लीला बोलावलं. मात्र पुन्हा एकदा आशिष कुलकर्णींनी राहुल गांधींचं नेतृत्व अमान्य करत दोन हजार सतरामध्ये काँग्रेस सोडली आणि काही काळ राजकारणापासून दूर राहिले. कालांतरानं त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि विविध जबाबदाऱ्या घेऊन काम करू लागले. त्यानंतर दोन हजार बावीस साली महाराष्ट्रात राज्यसभा आणि विधान परिषदेच्या जागांसाठी निवडणुका लागल्या. यावेळी राज्यसभेच्या सहाव्या जागेसाठी भाजपकडून धनंजय महाडिक रिंगणात उतरले होते. या निवडणुकीत धनंजय महाडिक यांनी शिवसेनेच्या संजय पवार यांचा पराभव केला. एका वृत्तपत्रात प्रसिद्ध झालेल्या बातमीनुसार भाजपच्या एका नेत्यानं सांगितलंय की निवडणुकीसाठी आमची रणनीती अतिशय सोपी होती. केंद्रीय मंत्री पियुष गोयल आणि महाराष्ट्राचे माजी मंत्री अनिल बोंडे यांना सर्वाधिक अठ्ठेचाळीस मतं दिली. आमच्या सर्व आमदारांनी तिसरे उमेदवार असलेल्या महाडिक यांना दुसरी पसंती दिली. हे सर्व आशिष कुलकर्णी यांच्या नियोजनानुसार घडलं, ज्याला भाजप निरीक्षक अश्विनी वैष्णव, विरोधी पक्षनेते devendra fadnavis यांनी अंतिम रूप दिलं. गोयल आणि बोंडे यांना अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस मत मिळाली, जी चार हजार आठशे गुणांमध्ये बदलली. दुसऱ्या पसंतीची मतं महाडिक यांच्याकडे वर्ग करण्यात आली. एकूण एकशे सहा आमदारांची मतं भाजपला मिळाली. आशिष कुलकर्णी यांच्या गणितामुळेच भाजपनं राज्यसभा आणि त्यानंतर झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीत मविआला धक्का दिला. त्यानंतर मुख्यमंत्री eknath shinde यांनी केलेल्या बंडावेळीही शिंदेंना आमदार जमवण्यापासून ते कायदेशीर बाबी पूर्ण करून मुख्यमंत्री पदाची शपथ घेईपर्यंत सर्वतोपरी मदत आशिष कुलकर्णी यांनी शिंदेंसोबतच राहून केल्याची माहितीही कालांतरानं समोर आली. त्यानंतर दोन हजार बावीसच्या सप्टेंबर महिन्यात आशिष कुलकर्णी यांच्या घरी गणेशोत्सवानिमित्त अनेक नेते मंडळी हजेरी लावत होते. मात्र त्यावेळी त्यांच्या घरी झालेल्या एका भेटीची मोठ्या प्रमाणात चर्चा झाली. ती भेट होती महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण आणि devendra fadnavis यांची. या भेटीत कोणतीही राजकीय चर्चा झाली नसल्याचं त्यावेळी चव्हाण आणि फडणवीसांनी स्पष्ट केलं. मात्र या भेटीतच अशोक चव्हाण भाजपमध्ये प्रवेश करणार आणि त्यांच्याकडे कोणती जबाबदारी दिली जाणार याची सविस्तर चर्चा झाली असल्याची माहिती सूत्रांच्या हवाल्यानं पुढे आली होती. या तिन्ही घटनांमधील नेत्यांशिवाय आशिष कुलकर्णींचे अनेक राजकीय नेत्यांसोबतचे जवळचे संबंध आहेत. यामध्ये भाजप नेते नारायण राणे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thackeray यांचाही समावेश आहे. सध्या भाजप आणि मनसेच्या नेत्यांमधील भेटीगाठी वाढल्याचं पाहायला मिळतंय. त्यातूनच मनसे महायुतीत सामील होणार असल्याच्या चर्चा होत असतात. त्यामुळेच मनसेला महायुतीत सहभागी करून घेण्यासाठी पुन्हा एकदा आशिष कुलकर्णी मध्यस्थी करणार का असा सवाल आता उपस्थित होऊ लागलाय. बाकी तुम्हाला आशिष कुलकर्णी यांच्या प्रवासाबाबत आणि raj thackeray महायुतीत येणार का याबाबत काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी For The People न्यूजला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.
धन्यवाद.